हे भांडे तांब्या पितळाचे, ॲल्युमिनियमचे आणि स्टीलचे कुठलेही भांडे चमकतात. चमक जेवढी तेवढा छान असा या भांड्यामध्ये भांड्यांमधून आंबट गोड असा सुगंध येत आहे. न घासता हे भांडे घासलेले आहे. अगदी कमी वेळात कितीही भांडे असले तर कंटाळा न येता एका सोल्युशन बनवलेलं आहे. टाकाऊ वस्तूपासून या पद्धतीने सोल्युशन बनवलेलं आहे. आता जेवढे आपल्याला भांडे घासायचे त्या पद्धतीने आपण जसं लिक्विड डिशवॉश घेतो त्याच पद्धतीने थोडंसं लिक्विड डिशवॉश म्हणजेच हे केलेलं टाकाऊ वस्तूपासून केलेलं लिक्विड डि डिशवॉश घेतलं व त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं. आता फक्त या पाण्यात भांडे बुडवलेले आहे. हे बघा, जिथं जिथं या तांब्याच्या गडवा आहे ते बुडवला आहे. बुडवल्या बुडवल्या या पाण्यामध्ये त्या गडव्याला एकदम अशी चमक आलेली आहे. पण अजून चमक आणण्यासाठी हा गडवा पाच ते दहा मिनटं फक्त या पाण्यामध्ये या सोल्युशनमध्ये बुडून तसाच ठेवायचा आहे. तो तसाच साईडला ठेवला. आता ही स्पंजी घासणी घेतलेली आहे, पण न घासता आता ह्या प्लेटीला काही अन्नाचे कण लागलेले असते ते असे या पद्धतीने चोळून घेतले की ते पटकन निघतात. ग्लास आहे, ग्लास तांबे ते भांडे फक्त असे बुडवून घेतले की न घासताही आपले हे भांडे एकदम चकाचक असे निघणार आहे. मी जे ग्लास आहे ते फक्त या पाण्यामध्ये बुडवून घेतला. खूप छान या सोल्युशनचा सुगंध असा येतो आंबट गोड. ना लिंबू लिं या ठिकाणी लिंबाचा वापर न करता टाकाऊ वस्तूपासून भांड्याचं लिक्विड बनवलेलं आहे. आता फक्त बुडून आणि भांड्याला इतकी ग्लासाला खूप अशी चमक आलेली आहे. या पद्धतीने आता हे ॲल्युमिनियमचं इडलीच्या भांड्याचं झाकण फक्त दोन ते तीन थेंब हे सोल्युशन जे केलेलं आहे त्याचे पडलेले आहे. तर किती अगदी लगेच दुधासारखी चमक आलेली आहे या ॲल्युमिनियमच्या भांड्याला. अजून चमक पाहिजे असली तर या घासणीने अलगद हाताने थोडेसे भांडे घासलेले आहे. आता हे इडलीचं भांडं खूप असं काळं झालेलं आहे. आता जेवढं आपल्याला हे डिशवॉश बनवलं काही बाटलीमध्ये ठेवलेलं आहे, जसं लागेल तसं भांडे घासताना घेतलं. आता संपलं होतं म्हणून मी या बी इडलीच्या भांड्याला थोडंसं असं वतलं तर लगेच चमक आलेली आहे या ॲल्युमिनियमच्या इडलीच्या भांड्याला. या पद्धतीने सगळे स्टीलचे, ॲल्युमिनियमचे, तांब्याचे, पितळी असे भांडे घासलेले आहे.
आता हे भांडे घासून ठेवले. आता हे भांडे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता सिंकचे जे नळ आहे तेही याच सोल्युशननी घासले. किचन ओटाही या सोल्युशननी स्वच्छ केला की एकदम छान असा सुगंध या किचनमधून येतो आला की. फक्त दोन ते तीन मोजक्या किचनमधल्या साहित्यामध्ये हे सोल्युशन बनवलेलं आहे. या पद्धतीने सगळे भांडे स्वच्छ धुवून ठेवायचे आहे. आता ते सोल्युशन कसं बनवायचं ते बघू. एका भांड्यामध्ये एक ते दोन कप असं पाणी ठेवलेलं आहे. त्यामध्ये या संत्रीच्या साला साली आहे त्या आपण टाकून देतो, पण त्यापासून आपण लिक्विड लिक्विड डिशवॉश बनवत आहोत. आता ह्या साली पाण्यामध्ये शिजून घेतलेल्या आहे. पाच ते दहा मिनिटातच या साली शिजल्या जातात. यामध्ये एक कपडे धुण्याचा एक चमचा पावडर टाकलेला आहे. आता ह्या थोड्याशा कोमट आहेत त्याच मिक्सरच्या भांड्यातून याची पेस्ट काढायची आहे आणि ती या गाळणीने गाळून घ्यायची. पाणी टाकून टाकून थोडं थोडं पाणी टाकून टाकून ही पेस्ट गाळून घेतलेली आहे या पद्धतीने. त्यामध्ये एक चमचा सोडा आणि एक चमचा मीठ टाकलेला आहे. फक्त एवढंच साहित्य टाकून हे डिशवॉश बनवलेलं आहे. आता थोडे एवढे भांडे घासण्यासाठी थोडंसं घेऊन त्यामध्ये पाणी मिक्स केले आणि हे भांडे घासून काढले. या पद्धतीने एकदम छान असे स्वच्छ आणि सुगंधित असा न घासता हे भांडे निघालेले आहे.